Amravati शहरातील भीमटेकडी परिसरात असलेल्या सम्यक नागरिक पतसंस्थेचे अध्यक्ष, संचालक मंडळ व एजंटनी अनेक खातेदारांची फसवणूक केल्याचा आरोप करीत भीम ब्रिगेड संघटना वतीने पतसंस्था विरोधात आठ सप्टेंबर पासून बेमुदत उपोषणास सुरुवात केली होती. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी दहा सप्टेंबरला उपोषणकर्ते विजय थोरात यांची सकाळी प्रकृती खालावली. खातेदारांनी व्याजासह रक्कम परत करण्याची मागणी रेटून धरल्याने दहा सप्टेंबरच्या दुपारी जिल्हा उपनिबंधक कार्यालयात अधिकाऱ्यांनी यावर तोडगा निघावा या हेतूने भीम ब्रिगेड संघटनेसह खातेदार व सम्यक नागरिक पतसंस्थेचे अध्यक्ष, संचालकांची बैठक बोलविण्यात आली होती. दुपारी दोन वाजतापासून यावर खातेदारांसह सम्यक नागरिक पतसंस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक संजय शेंडे, संचालक मंगेश मनोहरे, रणजित चव्हाण सह भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडे यांनी अधिकाऱ्यात जम्बो बैठक सुरूच होती. अखेर सायंकाळी यावर तोडगा काढण्यात आला. उद्या अकरा सप्टेंबर रोजी खातेदारांना सात लाख रुपये देण्यात येणार, सोबतच उर्वरित रक्कम बँकेची इमारत विकल्यानंतर देऊ असे लेखी पत्र देण्यात आले. यामुळे सायंकाळी जिल्हा उपनिबंधक कुंभार यांच्यासह इतर अधिकारी आणि सम्यक नागरिक पतसंस्थेचे प्राध्यापक संजय शेंडे, संचालक मंगेश मनोहरे, रणजित चव्हाण वाडेकर यांनी उपोषणस्थळी हजेरी लावून अधिकाऱ्यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांना नारळाचे पाणी पाजून उपोषण तूर्तास स्थगित करण्यात आले. यावर भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांचे आभार मानले, तर सम्यक नागरिक पतसंस्थेचे संचालक मंगेश मनोहरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
सर्वप्रथम भीम ब्रिगेड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र नेते आदरणीय राजेशभाऊ वानखडे आणि सम्यक नागरिक सहकारी पतसंस्थेचे संपूर्ण सभासद आणि जे उपोषण करते बसलेले आहेत त्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो. सम्यक नागरिक सहकारी पतसंस्था गेल्या वीस वर्षापासून यशोदानगर परिसर भीमटेकडी परिसरामध्ये कार्यरत आहे. त्या भीमटेकडीच्या परिसरामध्ये ही बँक कार्य करते. यामध्ये अनेक गोरगरीब लोक आपल्या रोज ठेवी ठेवतात आणि त्या ठेवी ठेवताना आपले पैसे जास्तीचे जास्ती आपल्या गोरगरीब कुटुंबासाठी खर्च करण्यासाठी प्रयत्न करतात. परंतु मागील दोन वर्षापासून पतसंस्थेच्या काही एजंट लोकांनी पतसंस्थेचा घोळ केला, लोकांकडून पैसे वसूल केले, परंतु ते पैसे बँकेमध्ये न भरता त्यांनी परस्पर बाहेरच्या बाहेर ते खर्च केले. त्यामुळं हा संपूर्ण कार्यकाळ कोरोनामध्ये झाला असताना तेव्हापासून या बँकेकडे संचालक मंडळ, व्यवस्थापक यांनी ते एजंट समाजाचेच असल्यामुळं त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं हा संपूर्ण भार आज समाजावर येऊन पडलेला आहे. सम्यक नागरिक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून आमच्या अनेक गोरगरीब लोकांचे सत्तेचाळीस लाख रुपये व्याजासहित आज बाकी आहेत, परंतु ते देण्यासाठी जे एजंट लोक आहेत ते फरार आहेत. त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट सुद्धा संचालक मंडळाने दिलेला आहे. तो एवढं असताना आमचा हा गोरगरीब बांधव ज्यांनी मजुरी करून आपण दोन पैसे कमावले त्यांचे पैसे मिळाले पाहिजे म्हणून आज या उपोषण मंडपाला आम्ही भेट दिली आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सर्व संचालक मंडळाच्या माध्यमातून वीस लाख रुपये देण्याचं प्राथमिक कबूल केलेलं आहे. त्यामध्ये सात लाख रुपये हे उद्या त्यांना मिळतील आणि उरलेले तेरा लाख रुपये हे त्यांना तीस ऑक्टोबरला देण्यात येईल असं संचालक मंडळाने ठरवलेलं आहे.
हे आंदोलन आठ तारखेपासून सुरू झालेलं होतं. भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने सम्यक खातेदारांना न्याय देण्यासाठी हे आंदोलन आपण आठ तारखेपासून सुरू केलेलं होतं. त्यामध्ये कालसुद्धा बैठक झाली आणि आजसुद्धा जिल्हा उपनिबंधक यांच्या दालनामध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अशा प्रकारे निर्णय घेण्यात आला की जे खातेदारांचे सत्तेचाळीस लाख रुपये जे सं-, सम्यक बँकेकडे आहे त्यामधून सात लक्ष रुपये आज सम्यक बँकेच्या संचालक मंडळाने, अ, खातेदारांना दिले आहेत. त्यापैकी दोन चेक आज त्यांनी आम्हाला दिले. ते चेक उद्या पंजाबराव बँकेचे दिले आहेत. एक चौदा ला चौदा हजाराचा चेक आणि एक दहा हजाराचा चेक दिला आणि बाकीची उर्वरित रक्कम उद्या ते सकाळी अकरा वाजता बँकेमध्ये टाकून आम्हाला आमच्या सर्व खातेदारांना उद्या आमच्या आम्हाला ज्याप्रमाणे रीतसर पैसे दे-, द्यायचे आहे खातेदार ते आम्ही ते उद्या त्यांना चेक आणि चेक दिल्यानंतर ते ब्या-, पैसे विड्रॉल होत आणि त्यानंतर, अ, सात लक्ष रुपयाची आज सात लक्ष रुपये म्हणून आज ते मध्यस्थी झाली आणि बाकीची जी रक्कम राहिलेली आहे ती रक्कम सम्यक बा-, नागरिक सहकारी पतसंस्थेची जी इमारत विकून, अ, तीस ऑक्टोबरला आम्हाला ते देतील आणि तीस ऑक्टोबरलाच तीस ऑक्टोबर यासाठी तीस ऑक्टोबर आम्हाला ऑडिटची सुद्धा, अ, स्टेट ऑडिटची सुद्धा आम्हाला तीस ऑगस्टची सुद्धा तारीख दिली आहे. म्हणून आम्हाला दोन्ही, दोन्ही प्रकरण तीस तारखेला शॉर्ट आउट करू आणि तीस तारखेलाच आम्हाला पूर्ण रक्कम आणखी घे-, जर संचालक मंडळांनी जर तीस तारखेला आमच्या खातेदारांना पूर्ण पैसे दिले आम्ही आणखी एक, अ, नंतर आम्ही आमचं ते, अ, एक नियोजन करू, सम-, समोरचा पवित्रा घेऊ आणि, अ, ज्या पद्धतीमध्ये आम्हाला ज्या, म, आंदोलनामध्ये electric me-, e media, print, print media असेल या सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला, आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूंचे मनापासून आभार मानतो. भीम ब्रिगेड संघटनेच्या त्यानंतर विभागीय आयुक्त मॅडमचे सुद्धा आभार मानतो, त्यानंतर जिल्हा अधिकारी साहेबांचे सुद्धा आभार मानतो आणि जिल्हा उपनिबंधकचे जे कुंभार साहेब यांचे खास करून आभार मानतो की ज्यांनी हा मेळ घालून आणि आज जे स-, आज जे मध्यस्थी झाले जिल्हा उपनिबंधक, अ, स-, कुंभार साहेबांमुळे. आणि या ठिकाणी, अ, अजून एक सांगू इच्छितो की माझ्या नावानं जे, अ, शेंडे साहेब त्यांच्याबद्दल जे लोक, अ, पत्रकारमध्ये देत आहे किंवा असं म्हटलंय तसं म्हटलंय, मी त्यांच्याबद्दल कोणताही चुकीचा, अ, विषय म्हटलेला नाही किंवा त्यांच्याबद्दल मी कोणताही अपशब्द म्हटलेला नाही. आणि जे लोक माझ्याबद्दल आता मला समज की माझ्या नावाने त्यांच्याकडे पत्र दिले की बा असं शे-, अ, संजय शेंडेंचं असं, संजय शेंडेंचं तसं, मी त्याच्याबद्दल त्याचं एक खंडन करतो. मी फक्त सम्यक नागरिक पतसंस्थेचे संचालक त्यांचा खातेदारांचा खातेदारांना न्याय देण्यासाठी विरोध केला, तसा वैयक्तिक विरोध आमचा नाही आणि माझा याच्यानंतरही त्यांना वैयक्तिक विरोध राहणार आणि आजपासून त्यांचा आणि माझा जो खातेदारांबद्दल जो विरोध होता तो तोच विरोध आहे आणि यानंतरही खातेदारांबद्दलच विरोध, अन्यथा त्यांचा वैयक्तिकचा माझा कोणता विरोध राहणार नाही. आणि ज्या लोकांनी इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगून कानं भरण्याचे काम केले त्यांनी त्यांना सुद्धा विनंती करतो की असे काम भरण्याचे काम कानं भरण्याचे काम करून आणि आज जो
अहो, तुमच्या नावाने एक तक्रार केलेली आहे कुठेतरी मुंबईला, त्यात तुमचा काही हात आहे का? तुम्ही तुम्ही तक्रार केलेली आहे संजय शेंडेची कुठे मुंबईला?
नाही नाही मी मुंबईला कोणत्याही प्रकारची माझ्याकडे कोणत्याही प्रकारचं असं मला कानावरही आलं नाही की तक्रार करा किंवा काही करा, मला कोणीच किंवा मी त्यांची त-, मुंबईला सुद्धा काही तक्रार फक्रार केलेली नाही.